लोकसभा निवडणुकीआधी raj thackrey यांना मोठा धक्का. वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी मनसेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. अखेरचा जय महाराष्ट्र साहेब, मला माफ करा असं म्हणत मनसेला रामराम करत असल्याचं वसंत मोरे यांनी ट्विट करत सांगितलंय. आज सकाळीच वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता वसंत मोरे यांनी पक्षाला राम राम केलाय. एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो, अशी पोस्ट वसंत मोरे यांनी आज सकाळी फेसबुकवर शेअर केली होती. या पोस्टमधून वसंत मोरे नाराज असल्याचं स्पष्ट दिसत होतं. आता अखेर त्यांनी मनसेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. अखेरचा जय महाराष्ट्र साहेब, मला माफ करा अशी पोस्ट करत त्यांनी राजीनामा दिलाय. दरम्यान वसंत मोरे यांच्या राजीनाम्याने पुण्यात मनसेला मोठं खिंडार पडलं असल्याचं बोललं जात आहे. आता मोरे यांच्यासोबत कोण कोण मनसेतून बाहेर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.